नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज आणि पशुपालक यांच्यावर अन्यायकारक कारवाई होत असल्याचा गंभीर आरोप करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. या कारवायांमुळे शेतकरी आणि व्यापारी वर्ग भयभीत झाला असून तातडीने तोडगा काढावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गोवंश हत्याबंदी कायद्याच्या नावाखाली जनावरांची वाहतूक करणाऱ्यांना त्रास दिला जातोय. व्यापाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. पोलिसांकडून छळ होत आहे. जनावरांची खरेदी विक्री बंद असल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. अनेक जनावरं बाजारपेठेत अडकून पडली असून त्यांची योग्य देखभाल न झाल्यानं जीवितहानीचा धोका वाढत चाललाय. निरपराध व्यापारी आणि पशुपालकांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी बाजार तातडीनं सुरू करावेत. पोलीस प्रशासनाकडून होणारा छळ थांबवावा. चुकीच्या कारवाईमुळे शेतकरी व्यापाऱ्यांचे झालेले आर्थिक नुकसान भरून द्यावे. जनावरांच्या वाहतुकीसाठी संरक्षण व कायदेशीर हमी द्यावी. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन उभारू असा इशारा शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज आणि पशुपालकांनी दिलाय.
आज दिनांक अठरा दोन हजार पंचवीसला आम्ही समस्त अहमदनगर जिल्ह्याचे मुस्लिम समाज व आमचे कुरेशी समाज आणि आमचे दलित बांधव, आमचे शेतकरी संघटना हे आम्ही आज महिना झाला का आमचं सगळं कारोबार आम्ही बंद केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असं आहे का पहिला असा एक समाज आहे जे मुस्लिम समाज आहे जे पैसे देऊन चोर होतो. रोख पैसे देऊन कायदेशीर पावत्या घेऊन आम्ही कायदेशीर परवाने घेऊन सगळं बाजारमधून घेऊस तर काय गोरक्षक येत नाही काय नाही. बाजारातून घेऊन निघाले, पैसे देऊन निघाले का गोरक्षक येतात, आमचे जनावर लुटतात. अहो आज लाखो जनावर जमा केलेले, एक जनावर तुम्हाला भेटणार नाही. सगळे एक पहिले चौकशी कराय गोरक्षकांनी हे जनावर नेले कुठे, हे दिले कुठे, हे हाय कुठं, याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे स्वतःच हे जनावर विकतात. दुसरा विषय, आमचे आता जामनेरमध्ये जे सलमान खान आहे याचा आमच्या पोरांना आज जीव मारण्यात आला. आता आज तीन चार तीन चार अगोदरच आमचे आतिक तांबुडी याच्यावर हल्ला करण्यात आला आणि मुसलमानाला काय जीवाचं काय राहिलेलं नाही आहे. प्रशासन काय ऐकत नाही, डिपार्टमेंट काय ऐकत नाही, सरकार काय ऐकत नाही. न्याय मागावा कुठं जावा हे पंचायत पडलेली आहे. याचा काय उद्रेक भविष्यात होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला आणि सरकारला मागणी आहे का हे गुंड लोकांना, हे गोरक्षकांना आणि हे जे संघटनेच्या लोकांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमच्या समाजाला, मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाज, दलित समाज न्याय द्यावा.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.